Hello guys, welcome to my channel vaishali G24. कधी शिमला मिरचीची भाजी खायची म्हटलं तर घरच्यांचे तोंड वाकडे झालेत का? माझ्या घरात तर नेहमीच होतात. मग त्यामुळे मी ही ट्रिक वापरते आणि ती ट्रिक मी पुढे सांगेलच, पण प्लीज चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या, नंतर बोलण्याच्या नादात आपण विसरून जातो. सो मी तेल गरम केलेलं आहे कढईत आणि त्यात कांदा, लसूण, कढीपत्ता टाकून पूर्ण जिरी मोहरी पण टाकलेला आहे आणि हे प्रॉपर परतून घेतलेलं आहे. नंतर मसाले टाकलेले आहेत. मसाल्यांमध्ये गोडा मसाला टाकलेला आहे, आपला कांदा लसूण मसाला आणि थोडीशी धणेपूड टाकलेली आहे. तुमच्याकडे जे मसाले अवेलेबल आहेत, तुम्हाला जे आवडतात ते तुम्ही टाकू शकता. आणि हे प्रॉपर तेल सुटूस तोपर्यंत परतून घेतलेले आहे आणि मग टाकलेली आहे शिमला मिरची. मी अशी उभी चिरलेली आहे, जर का तुम्हाला बारीक चिरायची असेल तर नक्की चिरू शकता. मी कांदा पण उभा चिरलेला आहे आणि शिमला मिरची पण अशी उभी चिरलेली आहे. आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे प्रॉपर, ह्याचा कच्चेपणा घालवायचा आहे. मग आपली हिरो इन्ग्रेडियंट टाकायचा आहे, तो म्हणजे दही. येस, आपण बनवतोय दहीवाली शिमला मिर्च. आणि हे पूर्ण एकत्र करून घ्यायचं आहे. ह्याला पूर्ण प्रॉपर हलवत राहायचं आहे, नाहीतर दही फुटू शकतं. आणि हे प्रॉपर सगळं मिक्स झालं, थोडंसं शिजलं हे, आणि मग त्यात मग मी टाकते दाण्याचा कूट. दाण्याचा कूट मला भाज्यांमध्ये खूप आवडतो आणि थोडंसंच टाकलेलं आहे आणि हे प्रॉपर मिक्स केलेलं आहे. ट्रस्ट मी, ही भाजी इतकी छान लागते. भाजी पराठ्यासोबत, भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत तुम्हाला नक्की आवडेल. तर गाईज, ही होती आजची मजेशीर आणि झक्कास दहीवाली शिमला मिरची. व्हिडिओ आवडला असेल तर पुन्हा एकदा आठवण करून देते, प्लीज लाईक अँड सबस्क्राईब करा आणि तुमच्या मैत्रिणींना, मित्रांना घर.